Hinganghat नगर परिषदेचा सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या सुधारित अर्थसंकल्प व सन दोन सन दोन हजार पंचवीस सव्वीसचे प्रस्तावित अर्थ अर्थसंकल्पासंदर्भात माहिती. नगर परिषदेच्या सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या सुधारित अर्थसंकल्प व सन दोन हजार पं वी पंचवीस व सव्वीस या वर्षाचे प्रास्ताविक अर्थसंकल्प महाराष्ट्र नगर परिषद नगरपंचायती व औद्योगिक नागरिक अधिनियम एकोणीसशे पासष्टच्या कलम एकशे एकनुसार आणि महाराष्ट्र नगर परिषद लेखा संहिता दोन हजार तेराच्या नियम क्रमांक चारशे पाच, चारशे सहा व चारशे अकरा अन्वये नमुना क्रमांक चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी व शहाऐंशीमध्ये तयार करण्यात आलेला आहे. माननीय प्रशासक यांनी सदर अर्थसंकल्पावर चर्चा व विचार अधिनियम करणे तथा मान्यता प्रदान करण्याकरिता दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी कामकाज समिती सभा आयोजित केली होती. सभेत सदर सुधारित व प्रस्तावित अर्थसंकल्पावर चर्चा व विचारविनिमय करून मान्यता प्रदान केलेली असून सदर अर्थसंकल्प I W B P प्रणालीवर दिनांक सत्तावीस दोन दोन हजार पंचवीसला अद्ययावत करून सर्व नागरिकांना बघण्यास उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. सन दोन हजार पंचवीस व दोन हजार सव्वीसचे अर्थसंकल्प सदुसष्ट पॉईंट पंचावन्न कोटी शिलकीचे असून सन दोन हजार चोवीस व पंचवीसचे अर्थसंकल्प पासष्ट पॉईंट नव्याण्णव कोटी शिलकीचे होते. सन दोन हजार पंचवीस व सव्वीस महसुली उत्पन्न रुपये पंचावन्न पॉईंट पंचावन्न कोटी असून भांडवली रुपये एकशे पाच पॉईंट चार कोटी असून एकूण उत्पन्न एकशे साठ पॉईंट अठ्ठावन्न कोटी अपेक्षित असून महसुली खर्च रुपये पंचावन्न पॉईंट पंचावन्न कोटी असून भांडवली खर्च रुपये एकशे तीन पॉईंट सत्तेचाळीस कोटी असून एकूण खर्च एकशे एकोणसाठ पॉईंट एक कोटी अपेक्षित आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये पहिल्या आठ महिन्यात सर्व कर उत्पन्नातून रुपये दोन पॉईंट वीस कोटी वसूल झालेले असून उर्वरित चार महिन्यात रुपये आठ पॉईंट अठ्ठा आठ पॉईंट बावीस कोटी अपेक्षित आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीसचे सहाय्यक अनुदानाचे उत्पन्न रुपये तीस पॉईंट दहा कोटी तर सन दोन हजार पंचवीस सव्वीसचे रुपये सदोतीस कोटी अपेक्षित आहे. कर्मचाऱ्याचे वेतन व वेतनवर खर्च सन दोन हजार चोवीस पंचवीससाठी रुपये एकोणतीस पॉईंट एकोणीस कोटी तर सन दोन हजार पंचवीस सव्वीससाठी रुपये चौतीस पॉईंट पासष्ट कोटी अपेक्षित आहे. केंद्र शासनास पुरस्कृत अमृत दोनच्या प्रकल्पानुसार प्र प्रकल्पासाठी रुपये पस्तीस पॉईंट एकोणतीस कोटी तरतूद करण्यात आलेली आहे. राज्य शासन व केंद्र शासनाकडील विविध योजनांचा स्वहिस्सा भरण्याकरिता तरतूद करण्यात आली असून शासन निर्णयानुसार महसुली उत्पन्नातून बांधिलकी खर्च वजा व मागासवर्गीय दारिद्र्यरेषेखालील नागरिकांसाठी, दिव्यांगाकरिता व महिला बालकल्याणाकरिता प्रत्येकी पाच टक्के रक्कमेची रकमेची तरतूद करण्यात आलेली आहे.